नमस्कार, महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जालना लोकसभा निवडणुकीसाठी रावसाहेब दानवे पाटील यांनी जालना येथे हजारोच्या संख्येने जनसमुदायासोबत घेऊन शक्ती प्रदर्शन करत लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल केला होता. यावेळी कार्यकर्त्यांनी फुलांचा वर्षाव करत रावसाहेब दानवे पाटील यांचं स्वागत केलं.
लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे. 13 मेला मतदान आहे. मतदानाच्या दिवशी कमळ या निशाणीचं बटन दाबा, मला लोकसभेमध्ये पाठवा आणि या देशाचा प्रधानमंत्री तिसऱ्यांदा नरेंद्रभाई मोदी यांना करा, हे सांगण्यासाठी आपण या ठिकाणी जमलो. काही लोक आपल्याला प्रश्न विचारतील.